ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.
आरेतलं जंगल वाचवण्याचं कारण पुढे करत ठाकरे सरकारनं Mumbai मेट्रोचं कारशेड हलवण्याचा घाट घातला. मात्र JVLR म्हणजेच जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडच्या रुंदीकरणासाठी आणि मेट्रो कामासाठी 700 झाडांवर कुऱ्हाड चालवण्यात येणार असल्याचं कळतंय. तोडण्यात येणाऱ्या झाडांना क्रमांक देण्यात आला असून तशा नोटीसी सुद्धा चिकटवण्यात आल्यात. मागच्या महिन्यामध्ये झाडं तोडण्यासंदर्भातल्या वृक्ष प्राधिकरणाच्या प्रस्तावाला पर्यावरण प्रेमींनी विरोध केलाय. आरे वाचवा मोहिमेतल्या सदस्यांनी सुद्धा प्रस्तावित वृक्षतोडीला कडाडून विरोध केलाय. त्यामुळे आरे वाचवणारं ठाकरे सरकार ही वृक्षतोड टाळणार का, असा सवाल आता विचारला जातोय.
सध्या मी Mumbai महापालिका अंतर्गत येणाऱ्या JVLR म्हणजे जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवर आहे आणि या ठिकाणी आपण बघतोय या रोडच्या रुंदीकरणाचं काम सुरू आहे. तर दुसरीकडे मेट्रो 6 लाईनचं सुद्धा या ठिकाणी काम सुरू आहे. मात्र हे काम सुरू असताना आपण बघतोय या रुंदीकरणामध्ये जे झाडं या ठिकाणी येत आहेत त्या झाडांवर अशा प्रकारच्या नोटीस लावण्यात आलेल्या आहेत. वृक्ष प्राधिकरण विभागाच्या या नोटीस आहेत आणि या नोटीसमध्ये साधारणतः 728 झाडं आहेत, ज्यामध्ये पुनर्रोपित काही झाडं केली जाणार आहेत. साधारणतः 610 झाडं जी आहेत ती पूर्णपणे कापून पुनर्रोपित केली जाणार आहेत. तर 128 अशी झाडं आहेत ती पूर्णपणे मुळासकट कापली जाणार आहेत, तोडली जाणार आहेत. आपण बघतो त्या साईडला पण काही झाडं आहेत, त्या साईडला पण अशा नोटीस लावलेल्या आहेत. आणि JVLR हा पूर्ण जो रोड आहे त्या ठिकाणी दुतर्फा अशा प्रकारच्या नोटीस लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. JVLR रोडचा कन्स्ट्रक्शनचं काम, रुंदीकरणाचं काम जेव्हा सुरू आहे तेव्हा मग ही झाडं का कापली जातात असा प्रश्न आता स्थानिक विचारतात. आपल्यासोबत काही स्थानिक आहेत, काही ॲक्टिव्हिस्ट आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. ही नोटीस लागलेली तुम्ही पाहताय, ही झाडं तोडली जाणार असं प्रस्तावित आहे, तुम्ही कसं बघताय या सगळ्याकडे?
ही झाडं आमच्या मते जर तुम्ही विचारलं तर आम्ही ही झाडं म्हणून त्यांच्याकडे बघत नाही आहोत, तर आमची ही पुढची पिढी जी आहे, जी आमची मुलं आहेत, तर त्यांच्यासाठी ही झाडं राहणं खूप गरजेचं आहे.
हो, ॲक्च्युली हे रॉंग आहे. इथे तुम्ही बघू शकता काम चालू पण केलं आहे आणि ऑब्जेक्शन पण आलं आहे, पण ऑब्जेक्शन काही प्रॉपर काम चालू नाही केलं आहे की लोकांचे काय ते ऐकवा, ते पण ऐकलं आहे. ऑनलाईन मिटिंग पण नाही घेतली आहे.
तुम्ही मेल केला होता, तुम्ही हरकती दिल्यात,
मेल केलं आम्ही, मेल केलं, मेल पण आहे माझ्याकडे.
काय सांगितलं, काय उत्तर आलं?
की इथे लिहिलं की your objection has been sent to forward person, it will revert back to you. पण प्रॉपर काही रिप्लाय आलं नाही आहे.
या सगळ्या वृक्षतोडीला विरोध केल्यानंतर सुद्धा त्यांचं म्हणणं ऐकून काय पर्याय समोर आणणार हे पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन मनोज जयस्वालसह वेदांत नेब, ABP माझा, Mumbai.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.